आज अठ्ठावीस डिसेंबर, आज बीडमध्ये मराठा क्रांती मोर्चा निघाला आणि त्या अगोदर, मोर्चा निघण्याच्या अगोदर रात्री सुरेश अण्णा धस यांनी स्टेटमेंट दिलं होतं आणि त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की ज्या वेळेला त्या मीडियाने विचारलं की तुम्ही आम्हाला यादी देतो म्हणला होता, त्या यादीचं काय झालं, तर सुरेश अण्णा धस म्हणले की मी आत्ता तुम्हाला यादी ती देणार नाही, तुम्हाला मी उद्या मोर्चामध्ये माझं भाषण होणार आहे, त्या भाषणामध्ये मी फायलीवर फायली, फायलीवर फायली, फायलीवर फायली तयार केलेल्या आहेत आणि ते कागदपत्र गोळा करून मी उद्या मराठा मोर्चा निघाल्यानंतर माझं भाषण आहे, त्या भाषणामध्ये मी पंचवीस ते तीस वर्षापासूनचा संपूर्ण इतिहास त्या भाषणामध्ये मी मांडणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे काही क्राईम झाले, काळे बाजार झाले, दहशती असतील, जमीन हडपणं असेल, काय असेल, जेवढं काही असेल तेवढं अन्यायाच्या विरोधात न्याय मांडणारी बाजू पंचवीस ते तीस वर्षापासूनचे सर्व घडलेल्या घटना मी पुराव्यानिशी उद्या मराठा मोर्चा मध्ये मी मांडणार आहे. आणि तो दिवस आजचा, म्हणजे आज मराठा क्रांती मोर्चा बीड येथून निघणार आहे आणि तो शांततेमध्ये निघणार आहे असं सर्वांनी सांगितलेलं आहे. परंतु सुरेश अण्णा धस यांनी हे प्रकरण खूप तेजीने हातामध्ये धरलं आणि वारंवार बेधडकपणे आक्रमक भूमिकेत त्यांनी मुंडेंवरती निशाणा साधताना सर्वांना त्यांनी दाखवून दिलेलं आहे की भविष्यात आता सर्व काही पुराव्यानिशी मी तुम्हाला दाखवणार आहे, संपूर्ण महाराष्ट्राला यादी मी देणार आहे असं म्हटले. आणि आज मराठा क्रांती मोर्चा बीड येथून निघणार आणि त्या भाषणामध्ये सुरेश अण्णा धस ती यादी वाचून दाखवणार आहेत पुराव्यानिशी असं सुरेश अण्णा धस यांनी सांगितलं. आणि लगेच संध्याकाळी सुद्धा रिपोर्टरमध्ये सुद्धा मी ती यादी दाखवणार आहे असा शब्द सुरेश अण्णा धस यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला. नेमकं त्या यादीमध्ये त्यांनी थोडासा इशारा दिला की संगीत डिगोळे किशोर फड पासून ते आतापर्यंत जेवढे काही क्राईम झाले तेवढे क्राईम मी पुराव्यानिशी दाखवणार आहे, कोणाची कुठे किती प्रॉपर्टी, कोणाची किती नाही. <clears throat> आता हे झाला विषय त्यांचा मुंडेंविरुद्ध अन्याय न्याय या विषयामध्ये त्यांचे ते पुरावे झाले. परंतु मेन मुद्दा हा आहे, स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्यारांना अजून अटक का केलं नाही? तीन आरोपी अजून फरार आहेत. आज एकोणीस दिव एकोणीसवा दिवस उजळला तरीही ते आरोपी फरार आहेत. त्यांना लवकरात लवकर अटक करावं आणि त्यांना कडक कारवाई करावी. जन्मठेप असेल, फाशी शिक्षा असेल आणि त्यामागे मास्टर माइंड सूत्रधार कोणी असतील नसतील त्यांची सुद्धा चौकशी करून त्यांना सुद्धा जेलबंद करावं ही प्रमुख मागणी देशमुख परिवाराला, संतोष भाऊला मुख्य न्याय मिळवून देणं ही प्रमुख मागणी. मराठा क्रांती मोर्चा मध्ये ही मागणी असणं खूप महत्वाचं आहे आणि आहे. परंतु या प्रकरणाला वैयक्तिक रित्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा टार्गेट करण्याचं वळण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि याचवर, या प्रकरणावर धनंजय मुंडे यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं की माझं समाजकारण राजकारण संपवण्यासाठी ही राजकीय खेळी खेळत आहेत. वाल्मिक अण्णा कराड यांचे संबंध प्रत्येकासोबतच आहेत. त्यावेळेला वाल्मिक अण्णा कराड यांनी सांगितलं की हो, माझ्यासोबत संबंध आहेत, तर कसे आहेत, सुमधुर आहेत, अमधुर आहेत, कुमधुर आहेत, कसे आहेत, असं वाल्मिक अण्णा कराड यांनी सुद्धा सांगितलं. पण आता यामध्ये <clears throat> मराठा क्रांती मोर्चा आता निघणार, त्या अगोदरच बीड जिल्ह्यामध्ये वातावरण गरम झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मुंडे समर्थकांनी सुद्धा बैठका चालू केलेल्या आहेत आणि त्या बैठकांमध्ये मुंडे समर्थकांची सुद्धा रॅली निघण्याची शक्यता दाखवली जात आहे. आणि मुंडे समर्थकांचं म्हणणं आहे की स्वर्गीय सरपंच संतोष भाऊ देशमुख यांना न्याय मिळावा ही आमची पण इच्छा आहे, किंवा इतक्या क्रूरपणे हत्या करणाऱ्यांना आरोपींना न्याय मिळावा ही आमची तळमळीने इच्छा आहे. परंतु ज्यांचा कोणाचा यामध्ये हात नाही, दूर दूरवर कुठे संबंध नाही, त्यांच्याविषयी काही पुरावे सापडले नाहीत, कुठे काही नामोनिशान नाही, तुम्ही अशा व्यक्तीला टार्गेट करताय. तुमची जाती दुश्मनी, वैयक्तिक तुमची दुश्मनी दहा वीस वर्षापूर्वीचे काही असतील, तुम्ही ते उघड करून जर तुम्ही एखाद्या माणसाला अडचणीत आणताल तर आम्ही गपचूप बसणार नाहीत. आणि त्यांच्याविषयी काही पुरावे तुम्हाला सापडले, आता S I T, C I D, न्यायालयीन चौकशी यामध्ये काही सापडलं तर आम्ही समर्थन करू, पुरावे सापडले तर. परंतु पुरावे नसताना जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला टार्गेट करत असाल मुद्दाम होऊन वैयक्तिक त्यांच्या जीवनावरतील विषय काढून, तर आम्ही गुपचूप बसणार नाहीत आणि आम्ही हे सहन करणार नाहीत, असं मुंडे समर्थकांनी स्पष्ट बीडमधून सांगितलेलं आहे. आणि ते आज बीड जिल्ह्यामध्ये सर्व पक्षीय मराठा क्रांती मोर्चा निघणार आहे. त्यामध्ये शरद पवार असतील, मनोज जरांगे पाटील, अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्व काही सर्व काही डोंगरे असतील त्या मोर्चामध्ये राहणार आहेत आणि दहा ते बारा त्यांच्या मागण्या आहेत. यामध्ये गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा आता या प्रकरणामध्ये दखल घेतलेली आहे. तो आपण व्हिडिओ पाहिला, त्यांचं स्टेटमेंट सुद्धा आपण पाहिलं. आता यामध्ये जर आज मोर्चामध्ये प्रमुख मागण्या न्याया संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून जर मागण्या असतील योग्यरित्या तर हा विषय तेवढा टोकाला जाणार नाही, योग्य तो न्याय मिळेल. परंतु जर न्याया न्यायाच्या बाजूने घोषणाबाजी करण्याऐवजी जर वैयक्तिकरित्या टार्गेट केलं तर मुंडे समर्थकांनी आणि सदावर्ते ॲडव्होकेट यांनी सुद्धा इशारा दिला की आम्ही ते सहन करणार नाहीत. <clears throat> यामध्ये बीडमधील वातावरण चिघळलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आता यामध्ये पुढील कारवाई काय होईल? केसमध्ये सीआयडी चौकशी झाली, तब्बल सहा तास तळ ठोकून सीआयडी होती आणि त्यांनी चौकशी करत असताना ज्या ठिकाणी मृतदेह आढळला त्या ठिकाणी सुद्धा सीआयडीने जाऊन चौकशी केलेली आहे. जिथं त्यांचं अपहरण झालं ते टोल नाका, त्या ठिकाणी सुद्धा त्यांची चौकशी करण्यात आली, ती पाहणी करण्यात आली, कुठं किडनॅप केलं, मृतदेह कुठं सापडला, त्या ठिकाणी किडनॅप केलं दैठणा घाट, हे सर्व काही त्यांचे तपास सुरू आहेत. परंतु सीआयडी टीमने अजूनही मसाजोग येथे जाऊन देशमुख परिवाराची अजूनही भेट घेतलेली नाही. त्यांनी भेट का घेतली नाही? अगोदर बाहेरचा तपास काढून नंतर तिथे जाऊन आपण भेट घ्यावी, पुन्हा शेवटी तिथली माहिती घ्यावी असा उद्देश असू शकतो. वाल्मिक अण्णा कराड यांच्या पत्नीसोबत सीआयडी टीमने तब्बल दोन तास चौकशी केली. सीआयडी टीमने वाल्मिक अण्णा कराड यांच्या पत्नीसोबत दोन तास या प्रकरणी चौकशी केलेली पाहायला मिळते.
तपासणी, सरपंच संतोष देशमुख यांना यांना न्याय मिळावा, त्यांचे मुख्य आरोपी सापडावे म्हणून फास्ट ट्रॅकमध्ये तपास सुरू आहे. सर्वांनी प्रकरण हाती धरलेलं आहे. यामध्ये पंकजाताई धनंजय मुंडे यांनी सुद्धा स्पष्ट भूमिका मांडली. मुख्य आरोपी कोणीही असतील, जवळचे असतील, लांबचे असतील, निकटवर्ती असो, कोणीही असो, मुख्य आरोपी म्हणून जे कोणी सिद्ध होतील त्यांना कडक शिक्षा, फाशीची शिक्षा देण्यात यावी. आमची अशी स्पष्ट भूमिका आहे, न्यायाच्या बाजूने आमची भूमिका आहे. परंतु त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप वैयक्तिक जीवनावरती सुद्धा आता आरोप प्रत्यारोप करताना बीड जिल्ह्यातील आमदार मंडळी दिसत आहे आपल्याला. ते कशामुळे, त्याचं कारण काय, हे सर्व काही आता हळूहळू स्पष्ट होईल. आणि जसे जसे पुरावे सिद्ध होतील, आरोपी कोण होतं कोण नाही सिद्ध होईल, तसं तसं आपल्याला ती सर्व भूमिका समोर येईल. परंतु आज मराठा क्रांती मोर्चामध्ये सुरेश अण्णा धस यांनी यादी दाखवली आणि त्या यादी यादीमध्ये त्यांनी सर्व काही उघड केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्या मागण्या, त्यांची आता पुढील वाटचाल काय असेल काय नाही हे आपल्याला पाहायला मिळेल. सुरेश अण्णा धस यांनी यादी केलेली कितपत या न्यायाच्या बाजूने आहे किंवा न्यायाच्या विरुद्ध आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. नेमकं मीडियाने विचारलं सुरेश अण्णा धसांना की कोणीच तुमच्या पक्षातील कोणीच एवढं प्रकरण उचलून धरलं नाही, फक्त तुम्हीच एवढं प्रकरण उचलून का धरलं? तर त्यावर सुरेश अण्णा धस यांनी सांगितलं की ते लेकरू आमच्या पक्षाचं भूत प्रमुख होतं आणि त्याच्या विरुद्ध हे षडयंत्र केलं जाते, त्याला हे प्रकरण पाठराखण केलं जाते, तर मी ते होऊ देणार नाही. मी त्या लेकराचा जोपर्यंत न्याय मिळत नाही शेवटपर्यंत मी त्या लेकरासोबत राहणार, कोणी सोबत राहू की ना राहू, मी पक्षाचा आहे म्हणून मी मागं सरकू शकत नाही, मी अन्यायाविरुद्ध लढणार, असं सुरेश अण्णा धस यांनी हे स्पष्ट भूमिका मांडली. परंतु संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी काहीतरी वैयक्तिकरित्या पुरावा नसताना जर आपण कोणाला टार्गेट केलं तर समाजाचा रोष आपल्याला घ्यावा लागतो, हे इतिहास आपल्याला माहितीच आहे. कारण आता बीड जिल्ह्यातून सुरेश अण्णा धस यांच्यावरती आक्रमक भूमिकेमध्ये मुंडे समर्थक बोलताना दिसत आहेत. आता यावरती काय चित्र असेल ते आपण मराठा क्रांती मोर्चाची सर्व अपडेट आपण नेक्स्ट न्यूज मध्ये आता घेऊ. चॅनल सोबत राहा, News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.